श्री स्वामी समर्थ. भाग एक. भक्ती सुरुवात. अक्कलकोट नगरीत एक गरीब पण श्रद्धाळू भक्त राहत होता. त्याच्या मनात फक्त स्वामींचे नाव होते. "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." हा स्वामींचा आधार त्याच्या जीवनाचा आधार बनला. भाग दोन. संकटातील कृपा. भक्तावर मोठा आर्थिक संकट आले, पण त्याने नामस्मरण सोडले नाही. काही दिवसांतच अन अनपेक्षित मार्गाने त्याची अडचणी दूर झाली. भाग तीन. अहंकाराचा नाश. एक श्रीमंत माणूस स्वामींची परीक्षा घेऊ लागला. स्वामींनी त्याला नम्रतेचा धडा शिकवला. भाग चार. आईची आर्ती हाक. आजही आजारी मुलासाठी आईने स्वामींचा स्वामींना हाक मारली. स्वामींनी प्रसाद देताच मुलगा बरा झाला. भाग पाच. श्रद्धेची परीक्षा. एक भक्त रोज उपवास करून करूनही दर्शन घेत असे. स्वामींनी त्याला सांगितले, भक्ती मनाची असते, शरीराची नाही नव्हे. भाग सहा. नामस्मरणाचे अर्थ सामर्थ्य. गावात दुष्काळ पडला. स्वामींच्या मन नाम घेताच पावसाची कृपा झाली. भाग सात. कर्म आणि फळ. स्वामी म्हणाले, जे पेरताल तेच उगवेल. एक माणसाचे चांगले कर्म करून खुश मिळ मिळवले. भाग आठ. गुरुभक्तीचे महत्त्व. स्वामींनी शिकवल्या शिष्याला सांगितले, गुरुशिवाय ज्ञान नाही. भाग नऊ. लोभाचा त्याग. त्याला सा एक व्यापारी लोभ हो लोभी होता. स्वामींनी त्याला समाधान मार्ग दाखवले. भाग दहा. संयमाचे फळ. वर्षानुवर्ष प्रति प्रतीक्षा कर करणाऱ्या भक्ताला अनेक मनो मनोकामना पूर्ण झाली. भाग अकरा. श्रद्धेचे बळ. स्वामी म्हणाले, श्रद्धा असेल तर अशक्यही शक काहीच नव्हे.
भाग बारा. सेवा हीच पूजा. गरिबांना अन्नदान करणाऱ्या भक्तावर स्वामी प्रसन्न झाले. भाग तेरा. वाईट संगतीचा परिणाम. वाईट मित्रामुळे एक तरुण तरुणाचे आयुष्य बिघडून गेले. स्वामींनी त्याला योग्य मार्ग दाख मार्ग आले. भाग चौदा. संतोषाचे खुश सुख. स्वामी म्हणाले, संतोष खरे समाधान असतो. भाग पंधरा. संकटातून मार्ग. एक गर एक भक्त जंगलात हरवला. स्वामींच्या नाम नामाने त्याला मार्ग सापडला. भाग सोळा. विश्वासाचे चमत्कार. विश्वासू व्यक्ती स्वामींच्या कृपेने भक्त बनला. भाग सतरा. भाग अठरा. स्वामींचे दर्शन. स्वप्नात स्वामींचे दर्शन घेऊन भक्तांचे जीवन बदलले. भाग एकोणीस. क्षमेची शक्ती. स्वामी म्हणाले, क्षमेमुळे मन शुद्ध होते. भाग वीस. भक्तीचा आनंद. ना मनास्मरण भक्तांना अंत करते आनंद लाभला. भाग एकवीस. परोपकाराचे महत्त्व. दुसऱ्यासाठी केलेल्या मदतीमुळे स्वामींची कृपा लाभली. भाग बावीस. श्रद्धा आणि सबुरी. स्वामींनी सांगितले, सबुरी ठेवा, योग्य वेळ येईल. भाग तेवीस. संकटात धैर्य. धैर्य सा साखऱ्याला स्वामींचा आशीर्वाद लाभलो. भाग चोवीस. आत्मविश्वासाचे बळ. स्वामी म्हणाले, स्वतःवर विश्वास ठेवा. भाग पंचवीस. अंतिम संदेश. स्वामींचा संदेश स्पष्ट होता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा ज्याच्या मनात श्रद्धा त्याला त्याच्या जीवनात स्वामींची कृपा सदैव असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.